बाळापूर तालुक्यातील येणाऱ्या ग्राम उरळ परिसरात अवैध वाळूचा तस्करांचा सुळसुळाट सुरू असल्याची गुप्त माहिती अकोला खनिज विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे 24 फेब्रुवारी रोजी अकोला येथील खनिज कर्म विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकून वाळू तस्करांवर धडक कारवाई केली आहे. तालुक्यातील लोहारा हाता या परिसरातील मन व पूर्णा नदीतून दररोज संध्याकाळी 6 ते सकाळी 8 वाजेपर्यंत 30 ते 40 वाहनांद्वारे अवैध वाळूची वाहतूक निंबाफाटा मार्गाने होत असते. निंबाफाटा परिसरात रोडलगत लावलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये या सर्व घटना कैद होतात. तरी पण बाळापूर महसूल तथा पोलीस प्रशासन याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा परिसरामध्ये होताना दिसून येत आहे. या चोरट्या मार्गाने होत असलेल्या वाळू तस्करीमुळे महसूल प्रशासनाला लाखो रुपयांचा फटका बसत आहे. या प्रकरणी खनिज कर्म अधिकारी या परिसरात येऊन वाळू माफियांवर कारवाई करतात, परंतु हे सर्व प्रकरण बाळापूर महसूल विभागास का दिसत नाही असा प्रश्न येथे उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.